G T V Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
वसमत विधानसभा ही काँग्रेससाठी सोडावी, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे काँग्रेस नेत्या प्रीतीताई जयस्वाल यांची मागणी. वसमत विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसचे काँग्रेस जिवंत ठेवण्याचं काम काँग्रेस नेत्या प्रीतीताई जयस्वाल यांनी निस्वार्थपणे केले आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून वसमत विधानसभा राष्ट्रवादीकडे ही जागा सतत असल्यामुळे वसमत विभागातील जनता आता बदल करू पाहत आहे. त्यामुळे जनतेच्या अपेक्षा काँग्रेसकडून महिला नेतृत्वाने पुढे येऊन विधानसभा आवाज उठवून क्षेत्राचा विकास करावा अशी मागणी होत आहे. वसमत विधानसभा काँग्रेससाठी सोडावी यासाठी दिल्ली येथे राष्ट्रवादी अध्यक्ष शरद पवार व काँग्रेस नेत्या प्रीतीताई जयस्वाल यांच्यात सकारात्मक बैठक झाली. काँग्रेस नेत्या सौ प्रीतीताई जयस्वाल यांनी दिल्ली येथे इंडिया आघाडीचे महत्त्वाचे घटक असणारे, राजकीय सूत्र बदलणारे, राजकारणात मास्टर माइंड म्हणून ज्यांची ओळख आहे असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब यांची आज दिल्ली येथे भेट घेतली. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला आघाडीमध्ये निवडणूक लढवण्याची संधी द्यावी याबद्दल मागणी केली आहे. तसेच महाविकास आघाडीमध्ये एकदाही काँग्रेस पक्षाला वसमत मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची संधी मिळाली नाही व सध्याची परिस्थिती पाहता यावेळेस काँग्रेस पक्षाला निवडणूक लढवण्याची संधी द्यावी याबद्दल शरद पवार साहेबांची साहेबांशी सकारात्मक चर्चा केली आहे. वसमत विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या प्रीतीताई जयस्वाल यांना काँग्रेस पक्षाकडून विधानसभेची उमेदवारी मिळाल्यास निश्चितच काँग्रेस पक्षाला याचा फायदा होईल असं जनतेतून बोललं जात आहे. नागाश नागेश पांचाळ, G T V Maharashtra news प्रतिनिधी, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.